जो जन्म घेतो त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि जो मृत होतो त्याचा पुन्हा जन्म होणारच. पण आत्मा पुनर्जन्म घेतो, पण तो पुनर्जन्म त्याच कुटुंबात घेतो का? अनेकांच्या मनात ही शंका असते. काहींना आपल्या घरात जन्मलेल्या एखाद्या मुलामध्ये आपल्या पूर्वजांचा स्पर्श जाणवतो. हे खरं आहे का खोटं? पुढे बघू. महाभारत युद्धानंतर हस्तिनापूरची सत्ता युधिष्ठिराच्या हाती आली होती. युद्धात त्यांनी आपल्या कुटुंबातील अनेक प्रियजन गमावले. पितामह, द्रोणाचार्य, कर्ण, अभिमन्यू आणि अगदी आपल्या आजी व बांधव कौरवसुद्धा. हे सर्व कुठे गेले? आत्मा कुठे जातो? आणि सर्वात महत्त्वाचं, तो परत येतो का? त्याला प्रश्न पडत होते. बरीच वर्ष राज्य केल्यावर एक दिवस युधिष्ठिर आपल्या भावांसह महर्षी वेदव्यास यांच्या आश्रमात गेले. तेथे पोहोचल्यावर युधिष्ठिर म्हणाले, गुरुदेव, आपण आम्हाला धर्म, कर्म आणि आत्म्याच्या प्रवासाविषयी अनेक वेळा उपदेश दिला. पण माझ्या मनात एक प्रश्न सतत घोळतोय. हे खरंच आहे का की एखादी आत्मा आपल्या पूर्वीच्या कुटुंबातच पुन्हा जन्म घेते? का काही आत्मा विशेष कारणांमुळे वारंवार एका विशिष्ट वंशातच येत राहतो? महर्षी म्हणाले, तू विचारलेला प्रश्न जितका साधा वाटतो, तो तितकाच गुंतागुंतीचा आणि रहस्यपूर्ण आहे. पुनर्जन्माचे नियम निश्चित आहेत, पण काही वेळा काही विशिष्ट आत्मा कर्मांमुळे, शापांमुळे किंवा अधुऱ्या कार्यामुळे आपल्या पूर्वीच्या कुलातच येते. वेदव्यास म्हणाले, आता मी तुला एक प्राचीन कथा सांगतो, जी स्वतः श्रीकृष्णाच्या काळात घडली होती. ही कथा द्वारका नगरीच्या एका ब्राह्मणाची आहे आणि त्या ब्राह्मणाच्या दुःखातून जन्माला आलेल्या अर्जुनाच्या प्रतिज्ञेची आहे. त्यांनी पुढे कथन सुरू केलं. महाभारत युद्ध संपल्यानंतर काही काळाने श्रीकृष्ण द्वारकेमध्ये परतले. त्या दिवशी एका ब्राह्मणाने राजमहालाच्या द्वारावर प्रवेश केला. त्याच्या ओठांवर फक्त एकच शब्द येत होता, माझा मुलगा पुन्हा मृत झाला. तो थेट श्रीकृष्णाच्या चरणी जाऊन पडला. रडत रडत त्याने आपली व्यथा व्यक्त केली. तो म्हणाला, हे योगेश्वर, मी एक धर्मनिष्ठ ब्राह्मण आहे. मी आजवर कधीच पाप केलं नाही. परंतु माझ्या प्रत्येक मुलाचा जन्म होताच त्याचा मृत्यू होतो. हे आता पाचव्यांदा घडलं आहे. एक बाप म्हणून मी किती वेळा नवजात मुलाला मृत अवस्थेत गोदेत घेतलं आहे, याची गणना मी करू शकत नाही. हे माझ्या पूर्वजन्मीच्या पापांचं फळ आहे का? का माझा कुठला तरी शाप आहे? काहीजण म्हणत होते की हा ब्राह्मण कुठल्या तरी शापित कुलाचा आहे. काहींचा विश्वास होता की हा एखाद्या ऋषींच्या शापामुळे ग्रस्त आहे. पण सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न होता, जेव्हा स्वयं भगवान कृष्ण या पृथ्वीवर आहेत, तेव्हा असा अन्याय का होतो आहे? ब्राह्मणाचे दुःख इतकं तीव्र झालं की त्याने चिडून श्रीकृष्णाला आव्हान दिलं. तो म्हणाला, माधव, जर तुम्ही माझ्या या संतानाचा जीव वाचवू शकत नाही, तर मी संपूर्ण द्वारकेला शाप देईन की येथे पुन्हा कोणत्याही कुटुंबात पुत्र जन्म घेणार नाही. त्याचे शब्द स्पष्ट होते, पण त्यामागे निराशेचा आक्रोश होता.
तेव्हा उपस्थित असलेल्या अर्जुनाने पाय पुढे टाकले. तो ब्राह्मणासमोर उभा राहिला आणि गांडीव धनुष्य उचलून म्हणाला, हे ब्राह्मण, तुझं दुःख मी समजतो. मी प्रतिज्ञा करतो, जर पुढच्या वेळेस तुझा पुत्र जन्म घेऊनसुद्धा मरण पावला तर मी स्वतः अग्नीत प्रवेश करून प्राणत्याग करीन. ब्राह्मणाने अर्जुनावर पूर्ण विश्वास ठेवला. त्याने आपलं दुःख त्यांच्यावर सोपवलं आणि आपल्या घरी परत गेला. आता संपूर्ण द्वारकेचं लक्ष त्या एका क्षणाकडे लागलेलं होतं. पण नियतीने काही वेगळंच लिहून ठेवलं होतं. जेव्हा त्या ब्राह्मणाची पत्नी पुन्हा गर्भवती झाली आणि प्रसूतीच्या वेळेस अर्जुन स्वतः तिच्या रक्षणासाठी उपस्थित होता, तेव्हा त्याने आपल्या गांडीवाचे दिव्यचक्र त्या घराभोवती फिरवले. सर्व प्रकारच्या रक्षणासाठी त्याने आकाश आणि पृथ्वी दोन्हीकडे बळ निर्माण केलं. पण तरीसुद्धा त्या बाळाचा जन्म होताच तो रहस्यमयरित्या गायब झाला. तो अर्जुनावर रागाने ओरडला, तू सांगितलं होतंस की तू माझ्या बाळाचे रक्षण करशील, मग हे काय झालं? तुझी प्रतिज्ञा खोटी ठरली का? अर्जुन स्वतःही चकित झाला. त्याच्या सर्व शक्ती असूनसुद्धा हे कसं घडलं? त्याने मनाशी ठरवलं, तो या रहस्याचा शेवट शोधल्याशिवाय शांत बसणार नाही. त्याने प्रथम श्रीकृष्णांकडे पाहिलं. त्यांनी सांगितलं, तू शोध सुरू कर, मी तुझ्या मागे आहे. त्या क्षणी अर्जुनाला कळून चुकलं की या संपूर्ण घटनेच्या मुळाशी जे काही आहे ते फक्त मानवी प्रयत्नांनी समजणारं नाही. त्याला दिव्य लोकांमध्ये परमशक्तीच्या दरबारात जावं लागणार होतं. अर्जुनाने आपल्या रथात बसून आकाशाकडे प्रस्थान केलं. त्याचा पहिला थांबा स्वर्गलोक होतं. तेथे त्याने देवराज इंद्राला विचारलं, देवराज, द्वारकेतील ब्राह्मणाचा नवजात पुत्र जन्म घेताच पुन्हा अदृश्य झाला. मी त्याला वाचवण्याचं वचन दिलं होतं, पण माझ्या सर्व प्रयत्नानंतरसुद्धा त्याचा पत्ता लागत नाही. तो कुठे आहे? तो इथे आलाय का? इंद्र म्हणाले, नाही पार्थ, तो इथे नाही. पण तू ज्याचा शोध घेत आहेस ते केवळ शरीर नव्हे, तर एक आत्मा आहे. तो एक चक्रात अडकला आहे. तू जे पाहतोस ते परिणाम आहे. मूळ कारण अजून तुला समजलेलंच नाही. हे ऐकून अर्जुनाला अधिक जिज्ञासा वाटू लागली. त्याने मग वरुण लोक, कुबेर लोक यासारख्या विविध दिव्य लोकातसुद्धा शोध घेतला. प्रत्येक ठिकाणी त्याला एकाच प्रकारचं उत्तर मिळत होतं, तो येथे नाही. हे सर्व ऐकून अर्जुन अधिक गोंधळून गेला, पण थांबला नाही. शेवटी त्याने यमलोकात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. आपल्या दिव्यशक्तीच्या जोरावर अर्जुन यमलोकाच्या द्वारापर्यंत पोहोचला. अर्जुनने हात जोडून नम्रपणे विचारलं, यमराज, मी द्वारकेतील एका ब्राह्मणाच्या पुत्राचा शोध घेऊन आलो आहे. मी वचन दिलं होतं की मी त्याचे रक्षण करीन, पण तो जन्म घेताच गायब झाला. कृपया मला सांगा, तो येथे आहे का? यमराज म्हणाले, अर्जुन, तू एका रहस्याच्या मागे लागला आहेस. ही आत्मा जी तू शोधत आहेस ती साधारण नाही. तिच्यामागे अनेक जन्मांची कर्मबंधने आणि एक विशिष्ट शाप आहे. तू जे पाहतोस ते परिणाम आहेत, पण त्यामागील इतिहास तुला जाणून घ्यावा लागेल.
अर्जुन आश्चर्यचकित झाला. त्याने विचारलं, कृपया स्पष्ट करा, हे आत्मा कोण होता आणि त्याच्यावर कोणता शाप आहे? यमराजांनी उत्तर दिलं, ही आत्मा पूर्वी एका महान योद्ध्याची होती. तो त्रेतायुगात राजा नलचा पुत्र होता. परंतु त्याच्या अहंकारामुळे आणि अन्यायामुळे त्याने एका ब्राह्मणाच्या पुत्राचा वध केला. त्या ब्राह्मणाने संतप्त होऊन त्याला शाप दिला, तू प्रत्येक जन्मात आपल्या कुलात जन्म घेशील आणि जन्म घेताच मृत्यू पावशील, जोपर्यंत कोणी दिव्य पुरुष तुला मुक्त करणार नाही तोपर्यंत. हे ऐकून अर्जुन आश्चर्यचकित झाला. त्या आत्म्याने आपल्या अहंकाराच्या भरात एखाद्याचं आयुष्य संपवलं होतं आणि त्या कर्माचा परिणाम म्हणून त्याला अनेक जन्मांमध्ये तीच पीडा सहन करावी लागत होती. अर्जुनने मग विचारलं, मग तो दिव्य पुरुष कोण आहे? तो कोणी आहे जो याला या शापातून मुक्त करू शकेल? यमराज म्हणाले, फक्त एक जण आहे, भगवान श्रीकृष्ण. तेच नारायण स्वरूप आहेत. केवळ तेच त्याच्या प्रारब्धाने बंधनं तोडू शकतात. अर्जुनाच्या मनात आता एकच विचार होता, श्रीकृष्णांना बोलवायचं. त्याने आपल्या मनसंयोगाने श्रीकृष्णांचे ध्यान धरले. भगवान श्रीकृष्ण तिथे प्रकट झाले. श्रीकृष्णांनी म्हणाले, पार्थ, तू ज्याचा शोध घेत आहेस त्याची वेदना अनेक जन्मांची आहे, पण तुझी निष्ठा आणि तुझं वचन हे त्याच्या मुक्तीसाठी कारणीभूत ठरणार आहे. मग त्याने सुदर्शन चक्र हाती घेतलं आणि त्या आत्म्याच्या कर्मबंधांवर आपली दिव्य ऊर्जा केंद्रित केली. एका तेजस्वी प्रकाशात त्या आत्म्याचा सर्व बंधनांचा अंत झाला. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. यमराज म्हणाले, हे अर्जुन, आता ही आत्मा मुक्त झाली आहे. तिला आता पुनर्जन्म घ्यावा लागणार नाही. तू तिच्या मोक्षाचा मार्ग बनलास. तुझं वचन खोटं ठरणार नव्हतं, पण तुला हे जाणून घ्यावं लागलं की प्रत्येक गोष्टीमागे केवळ बाह्य कारण नसतं, तर गूढ कर्मसाखळी असते. श्रीकृष्ण आणि अर्जुनांनी त्या आत्म्याला एका नवजात रूपात द्वारकेत परत आणलं. तो बालक आता पूर्ण जिवंत होता. जेव्हा ब्राह्मणाने आपला पुत्र जिवंत पाहिला तेव्हा तो अश्रूंनी भरून गेला आणि त्याने अर्जुन आणि श्रीकृष्णांचे आभार मानले आणि त्यांच्या चरणी नतमस्तक झाला. जरी त्या आत्म्याचा मोक्ष मिळाला होता तरी अर्जुनच्या मनात एक प्रश्न उरला. अर्जुनने त्या रात्री प्रभू श्रीकृष्णांसमोर विचारलं, अनेक आत्मा आपल्या अधुऱ्या कर्मांमुळे, शापांमुळे पुन्हा जन्म घेत असतील ना? प्रत्येकासाठी कोणी अर्जुन असतो का? प्रत्येकासाठी कोणी श्रीकृष्ण कृपेने उतरतो का? यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, पार्थ, प्रत्येक आत्म्याच्या जीवनात एक वेळ अशी येते जेव्हा त्याच्यासमोर निवड असते, बंधनात अडकून राहायचं की मुक्त होण्यासाठी प्रयत्न करायचा. त्या क्षणी त्याला दिशा दाखवायला कोणीतरी समोर असतो. कधी गुरु, कधी सखा, कधी देव, कधी स्वतःचं अंतःकरण असतं. मी किंवा तू फक्त निमित्त मात्र आहेस. मुक्तीची इच्छा जर तीव्र असेल तर ब्रह्मांड स्वतःच्या आत्म्याला मदतीसाठी सृष्टीचा दरवाजा उघडतं. अर्जुनाच्या मनात अजून एक प्रश्न होता, पुनर्जन्म कधी थांबतो? श्रीकृष्ण म्हणाले, आत्मा थांबतो, पण केवळ तेव्हाच जेव्हा त्याचे सर्व ऋण मिटतात, जेव्हा त्याचं चित्त पूर्णपणे निर्मळ होतं.
कर्म आणि वासना यांचं जे जाळं असतं त्यातून तो मुक्त झाला की तो विश्रांतीला जातो आणि मोक्ष प्राप्त करतो. त्या रात्री अर्जुन समुद्राकाठी एकटाच बसला होता. तेवढ्यात त्याच्या मागे श्रीकृष्ण आले. अर्जुनने विचारलं, केशव, आत्मा जर अमर आणि निरंतर असेल तर तो कधीच थांबत नाही का? त्याला कधी विश्रांती मिळत नाही का? यावर भगवान श्रीकृष्ण त्याला एक गोष्ट सांगू लागले. पार्थ, या ब्राह्मणाची आत्मा त्रेतायुगात राजा नलच्या पोटी जन्माला आली होती. त्याचं नाव वीरसेन होतं. लहानपणापासूनच त्याच्या अंगात अपार पराक्रम होता. एकदा एका यज्ञात त्याने एका ब्राह्मण पुत्रावर शंका घेऊन त्याचे निर्दोष वध केला. त्या ब्राह्मणाने कधीही क्रोध केला नव्हता, पण तेव्हा त्याचं अंतःकरण संतप्त झालं. त्याने शाप दिला, तू जे केलं त्याचं भोग तुला अनेक जन्मात भोगावं लागेल. तू तुझ्याच वंशात जन्म घेशील आणि जन्म घेऊनसुद्धा तुझं जीवन काही क्षणातच संपून जाईल. तेवढ्यात दूरवरून एक वृद्ध साधू चालत येताना दिसले. त्याने श्रीकृष्ण आणि अर्जुनासमोर येतच नतमस्तक होऊन म्हणाला, हे नारायण, हे गांडीवधारी, मी त्या ब्राह्मण पुत्राचा वंशज आहे ज्याचा तेव्हा त्रेतायुगात निर्दोष वध झाला होता. मी आज श्रीकृष्णांच्या कृपेने आणि अर्जुनाच्या पराक्रमाने त्या शापातून मुक्त झालेल्या आत्म्याला पाहिलं आणि जाणवलं की अनेक जन्मांचा संकल्प पूर्ण झाला आहे. मी फक्त तुमचा आभार मानायला इथे आलो आहे. अर्जुन अवाक झाला. हे सर्व नियोजन इतकं अचूक, इतकं व्यापक आणि इतकं खोलवर होतं की त्याचं सामर्थ्य समजून घेणंसुद्धा त्याला कठीण होतं. श्रीकृष्ण म्हणाले, हे पार्थ, आता हा वंश देखील शुद्ध झाला आहे. शापाचा अंत झाला आहे आणि जेव्हा कोणी निष्कलंक भावनेने धर्मासाठी काही करतो तेव्हा त्याचे परिणाम केवळ एका व्यक्तीपुरते मर्यादित राहत नाहीत. ते संपूर्ण वंश, संपूर्ण युग आणि हजारो आत्म्यांपर्यंत पोहोचतात. अर्जुनाने विचारले, केशव, जर आत्मा आपल्या कर्मानुसार, ऋणानुबंधानुसार पुन्हा त्या वंशात जन्म घेत असेल तर त्याला आपली ओळख राहते का? त्याला वाटतं का की मी इथे पूर्वी होतो? श्रीकृष्ण म्हणाले, पार्थ, काही वेळा आत्मा आपल्या पुनर्जन्माच्या आठवणी घेऊन येतो. त्याला स्वप्नात, दृष्टीत, भावना आणि आवडीनिवडीत त्या जुन्या आयुष्याचे अंश जाणवतात. पण बहुतांश वेळा त्याच्या भोवती संसाराची, इंद्रियांची आणि नव्या शरीराची अशी एक आच्छादक पडदा असतो की तो विसरून जातो. परंतु काही आत्मा जे अपूर्ण कार्य किंवा तीव्र भावना घेऊन येतात त्यांना स्मृती उलगडू लागतात. त्याला जाणवतं, मी यापूर्वीसुद्धा इथे होतो. अर्जुनाने विचार केला की त्या ब्राह्मणाच्या आत्म्याला त्याचा पुनर्जन्म आठवत होता का? का म्हणून तो पुन्हा त्या घरात जन्म घेत होता आणि का म्हणून तो पुन्हा मृत होत होता? त्या दिवशी ब्राह्मण आपल्या नवजात पुत्रासह श्रीकृष्ण आणि अर्जुनाला भेटायला आला. त्याने विनम्रतेने विचारलं, द्वारकाधीश, माझ्या पुत्राला जे जीवनदान मिळालं त्यामागे कोणतं रहस्य होतं? मी हे समजू इच्छितो. जे पिढ्यानपिढ्या शाप झालं होतं ते आता कशामुळे मोडलं, तुम्ही मला सांगाल का?
श्रीकृष्ण हसले. त्यांनी उत्तर दिलं, वत्सा, तुझ्या पुत्राची कथा त्रेतायुगातील एक चुकीच्या कर्माने झाली होती. त्या कर्माचे बंध इतके खोलवर होते की त्या आत्म्याला सातत्याने त्या कुलातच जन्म घ्यावा लागत होता. पण तुझी निष्ठा, अर्जुनाची प्रतिज्ञा आणि माझी कृपा या तीन शक्तींनी त्या कर्मबंधाला तोडलं. ब्राह्मणाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने आपला पुत्र श्रीकृष्णांच्या चरणी ठेवला. पांडवांनी त्या दिवशी वेदव्यासांच्या आश्रमात जाऊन त्यांना साष्टांग नमस्कार केला. वेदव्यास म्हणाले, धर्मराज, हे सारे घडणे पूर्वनियोजित होतं. आत्म्याचं अस्तित्व हे केवळ त्याच्या शरीरपुरतं मर्यादित नाही. तेव्हा युधिष्ठिर, अर्जुन आणि त्यांच्या भावांनी वेदव्यासांना विचारलं, गुरुदेव, आपण असे काही संकेत, काही लक्षणं सांगू शकाल का, ज्यावरून कळू शकेल की एखादी आत्मा आपल्याच वंशात परत आलेली आहे? वेदव्यास यांनी सांगायला सुरुवात केली, कधी त्या व्यक्तीची वाणी खूप प्रगल्भ वाटते, कधी लहान वयातच त्याला वडीलधाऱ्याचं ज्ञान असतं, कधी ती व्यक्ती घराच्या काही विस्मृत गोष्टी सांगते ज्या कुणालाही माहीत नसतात, कधी ती कोणालाही न शिकवता मंत्र म्हणते, कधी पूर्वजांसारखे गुण प्रकट होतात. पण हे सर्व संकेत असूनसुद्धा याची खात्री केवळ अंतर्ज्ञानानेच होऊ शकते. युधिष्ठिरने विचारले, गुरुदेव, जर एखाद्या आत्म्याने आपले अधूर कार्य पूर्ण करण्याची इच्छा मनाशी बांधली असेल तर तो त्या इच्छेच्या ओढीने पुन्हा येतो का? यावर वेदव्यास म्हणाले, हो धर्मराज, आत्मा एखादा संकल्प, एखादी कर्तव्यभावना, एखादं अपूर्ण कार्य किंवा एखादा खोल भावनिक ऋण घेऊन गेला असेल तर तो त्याच जागी, त्याच माणसांमध्ये, त्याच कुटुंबात परत येण्याची दाट शक्यता वाढते. द्वारकेत परतल्यावर अर्जुन आणि श्रीकृष्ण पुन्हा त्या ब्राह्मणांच्या घरी गेले. तिथं आता एक वेगळं वातावरण होतं. ब्राह्मणाने अर्जुनकडे पाहून विचारलं, हे पांडवश्रेष्ठ, आता याच्या भविष्याचा निर्णय कोणाच्या हाती आहे? अर्जुन हसला आणि म्हणाला, ब्राह्मण, तो आता मुक्त आहे. त्याचं आयुष्य आता नव्याने लिहिलं जात आहे. यावेळी तो केवळ तुझा पुत्र आहे, कोणाचाही शापित भूतकाळ नाही. श्रीकृष्ण जवळ आले आणि त्यांनी बालकाच्या डोक्यावर हात ठेवला. ते म्हणाले, वत्सा, तू आता मुक्त आहेस. तुझं आयुष्य आता तुझं स्वतःच जगायचं आहे. जा आणि या जगात प्रेम, करुणा आणि शांती यांचा संदेश दे. त्या दिवशी अर्जुनाने एका आत्म्याला केवळ जीवनदान दिलं नव्हतं, तर तो एक दूत बनला होता, मोक्षाच्या दारापर्यंत नेणारा. त्याच्या प्रतिज्ञेने, त्याच्या प्रयत्नांनी आणि श्रीकृष्णांच्या कृपेने एखादा आत्म्याचा जन्म मृत्यूचा खेळ संपला होता आणि या क्षणी अर्जुनने स्वतःच्या जीवनाचं खरं प्रयोजन शोधलं होतं. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
काही वर्षांनी तोच ब्राह्मण आपल्या पुत्रासह हस्तिनापुरात आला. बालक आता तरुण झाला होता. पांडवांनी त्याचं यथोचित स्वागत केलं. युधिष्ठिरने त्याला विचारलं, वत्सा, तू आता कोण बनू इच्छितोस? तर त्या तरुणाने उत्तर दिलं, माझं जीवन आता माझं आहे, पण मी जे अनुभवून आलो आहे ते मी इतरांना समजावू इच्छितो. मी आत्मा आणि कर्म यांच्या गूढतेवर जनतेला मार्गदर्शन करणार आहे. या उत्तराने पांडव आनंदित झाले. अर्जुनने त्याच्याकडे पाहिलं आणि विचारलं, तुला काही आठवतंय का? त्यावर तो तरुण म्हणाला, मला काही दृश्य आठवत नाही, पण माझ्या आत्म्याने अनेक युगं भोगली आहेत. पण आता मी मोकळा आहे. जसा एखाद्या पिंजऱ्यात अडकलेला पक्षी अचानक आकाशात उडतो, तशीच माझी स्थिती आहे.